प्रत्येक भविष्याची कुठे ना कुठेतरी सुरुवात होतेच. अशाच एका भविष्याची सुरुवात होत आहे आता जिओ BP बरोबर, जिथं तुम्हाला मिळेल 4.3%पर्यंत जादा मायलेज देणारे डिझेल, तेही मार्केट रेटमध्ये. चला तर मग आजच भेट द्या मनमंदिर पेट्रोलियम, karad रोड, Vita. सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क Shiv enterprises, Ved jewellers, police station समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8830641717. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्यातील प्रचार सभेत भाजपाचे डॅशिंग आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपल्या तडाखेबाज भाषणाने वातावरण तापवलं. आम्ही पूर्ण ताकदीने संजय काका पाटील यांचे प्रचारात आहे, त्यामुळे नरेंद्र मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी संजय काकांनाच मतदान करा असे सांगताना आता काका मातीला आले नाहीत, लग्नाला आले नाहीत हे विसरून जा व ताकदीने मतदान करा असे त्यांनी सांगितल्याने त्यांची मोठी चर्चा होत आहे. पाहूयात काय म्हणाले ते.
भांडणं, तक्रारी विषय सोडून द्या. काका मातीला आला नाही, लग्नाला आला नाही, माझ्याकडे बघितलं नाही, हसला नाही, बोलला नाही, हे डोक्यातनं काढून टाका. आता ही निवडणूक आपल्यासाठी महत्वाची आहे, देशासाठी महत्वाची आहे, हे राष्ट्र जगामध्ये पुढे नेण्यासाठी महत्वाची आहे. म्हणून सगळ्या तरुण मित्रांना माझी विनंती आहे, Khanapur आटपाडीकडे सगळ्याचं लक्ष आहे की लाखाचं लीड मिळेल आणि खालना आतनं गडी काहीतरी वेगळंच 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 कुजबुजते. बाबांनो, कुजबुजू नका, त्याचा काही उपयोग होणार नाही. अरे ह्या सगळ्या पत्रावळ्या ह्यांनी अनेक वर्ष आपल्या देश राज्याचं नेतृत्व केलं, कधी आपल्या दुष्काळी भागाकडे बघितलं नाही. टेंभूचं पाणी आलं, आपल्याला बरं वाटतंय. 81% वीज बिल माफ केलं, पाणीपट्टी माफ केली, आपल्याला बरं वाटतंय. मित्रांनो, आता उतराई होण्याची वेळ आली आहे. नरेंद्र मोदी साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेबांनी खूप मोठं काम दुष्काळी पट्ट्यातल्या तालुक्यामध्ये केलेलं आहे. आपल्या तरी 13 दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी महायुती सोडून खरं तर कुणाला मतदानच केलं नाही पाहिजे.
त्यामध्ये कोरेगाव आलं, फलटण आलं, मान आलं, खटाव आलं, माळशिरस आलं, सांगोला, जत, कवठेमंकाळ, आटपाडी, Khanapur, पलूस, कडेगाव, तासगाव ह्या भागातल्या लोकांनी तर विरोधी उमेदवारांना मतदान द्यायला नाही पाहिजे मित्रांनो. कारण आपण दुष्काळाच्या झळा सगळ्यांनी सोसलेत. टँकरसाठी आपण मोर्चे काढले, चारा छावणीसाठी मोर्चे काढले, चारा डेपोसाठी मोर्चे काढले, शेताला पाणी द्या, पिण्याला पाणी द्या, नेहमी आपले मोर्चे असायचे. आता 2014 नंतरची परिस्थिती बदलली मित्रांनो. आता काही मोजकी गावं राहिली, त्यांना सुद्धा आता सुधारित टेंभू योजनेमध्ये त्यांना पैसे दिलेले आहेत, 7-7.5 हजार कोटी रुपये दिलेत. मित्रांनो, माझी हात जोडून विनंती आहे, ह्या विरोधी लोकांच्या नादाला लागू नका आणि आपल्या Khanapur विधानसभा मतदारसंघातून चांगलं लीड आपण देऊया. नाहीतर इकडं बोलायचंय करायचंय ही कृती कुणीच करू नये. माझ्याही कार्यकर्त्याला विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आपण भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माननीय संजय काकांच्या बरोबर ठामपणे राहायचं. मागं जितकी मतं पडली त्याच्यापेक्षा दुप्पट मतं ही आपल्या लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये पडली पाहिजेत आणि 2 लाखाच्या फरकानं संजय काका दिल्लीला गेले पाहिजेत, ह्याची जबाबदारी आपली आहे. आज तारीख आहे 3, 4, 5, 6, 3 दिवस आपल्या हातामध्ये आहेत. हे 3 दिवस तुम्ही महायुतीसाठी द्या. राहिलेली 5 वर्ष संजय काका आपल्यासाठी काम करतील. त्यातून काय राहिलं तर आम्ही सगळे मंडळी तुमच्यासोबत ठामपणे उभे आहोत. तुम्हाला कुठलीही कसलीही अडचण आम्ही येऊ देणार नाही. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या अनेक योजना आहेत की ज्या लोकांच्या हिताच्या आहेत. राज्य सरकारनं अनेक निर्णय घेतले. अरे राज्य सरकारनं अंगणवाडी ताईंचं मानधन वाढवलं, मदतनीस ताईंचं मानधन वाढवलं, ग्रामसेवकांचं मानधन वाढवलं, शिक्षण सेवकांचं मानधन वाढवलं, पाटील पोलीस पाटील 8,500 मानधन वाढवलं, कोतवालांचं 7,500 मानधन वाढवलं. आणि ही लोक कुणाशी कनेक्ट आहेत? ही लोक आपल्याशी कनेक्ट आहेत. आपली पोरं प्राथमिक जिल्हा परिषद शाळेत जातात, आपली मुलं अंगणवाडीत जातात. पोलीस पाटलाकडे आपलं काम असतं, कोतवालाकडे आपलं काम असतं. ही गावगाड्याची सगळी जोडलेली जी घटक आहेत त्या घटकांना न्याय देण्याचं काम आपल्या सरकारनं केलं. मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये अनेक कामं झाली. आता आपल्या इथून एक नॅशनल हायवे जातोय पुणे बेंगलोर, हा Khanapur तालुक्यातून जातोय मित्रांनो. त्यामुळं पूर्णपणे परिस्थिती बदलणार आहेत. आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा कळकळीची विनंती की राज्याचे गृहमंत्री साहेब आता 2 मिनिटात व्यासपीठावरती येत आहेत आणि त्यामुळं तुम्ही सगळेजण ताकदीनं त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं. आणि एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.